एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे डी वाय एस पी, त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार म्हणता, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली. कोणी उठतोय, कोणी परवाने काढतोय, लग्नात गेलं की वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मी पूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहिला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय. तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं. पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे, ते आमचे मित्र आहेत, परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ येऊन देऊ नये.
चिरीमिरी त्याच्याबरोबर तुम्ही म्हणले की अं, भाजीपाल्यासारखं वाटलेले आहे, एस पीची चौकशी करावी. शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी केले त्या संदर्भातलं
ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारसी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्याने दिलेलं असेल तर त्यांनी जरी शिफारसी केल्या असतील तर त्याही शिफारसी चेक कराव्यात. शिफारसी ऑन रेकॉर्ड आहेत का ऑफ the record आहेत, मग त्या एस पीची चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आलता. माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश धसचा, तर सुरेश धस वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पण मी एक नम्रपणे सांगतो, माझ्या लाईफमध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही, तर मी इतरांना कोणाला द्यायला, माझ्याकडे यायचे लाडा लाडा बरेच जण आलते, माझा मला पिस्तूल पाहिजे पिस्तूल पाहिजे, मी म्हणतो उठ येतो. मी माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफारसी केलेल्या आहेत, त्या बी ट्वेल्व बोरच्या. एक शिराळ हे गाव आहे, तिथे एक डॉक्टर होते, त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता. तर त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली ती, आणि आणखी एक कोणती तर माझ्या लक्षात नाही, पण ते ट्वेल्व बोरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहतंय आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी मी दिली ती. दोन
अण्णा, पण लायसन्स लायसन्सचे रिव्हॉल्वर तुम्ही पकडू शकता.
काही तालुक्यात स्पेसिफिक तालुक्यात
इलिगल वेपन्स त्याच्यापेक्षा चार पटीनं पाच पटीनं आहेत. त्याच्यासाठी काय मोहीम केली पाहिजे? कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत, त्यांचे लायसन्सच नाहीत, पण त्यांच्याकडे रिव्हॉल्वर.
नाही, नवीन एस पी आलेले आहेत, त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली आहे असं मला वाटतं. जे जे लोक हे असे मीडियावरती असे ठाय असे या असले जे फोटो काढतायत ज्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत, अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली. अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती आहे.
अण्णा, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली
ना स्पेसिफिक काही तालुक्यामध्येच भाजीपाल्यासारखं वाटले.
भाजीपाल्यासारखं वाटलंय का चणे फुटाण्यासारखं वाटलंय?
परळीमध्ये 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 जास्त संख्या.
मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण? आका आणि आका के आका यांच्याशिवाय काय झालंय? हे जे इतकं भयानक झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही बाराशे आणि तेराशे मी आहो सभागृहात म्हणलोय, मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील, मग इथं कसं काय एवढे परवाने मिळाले? आणि तुम्हालाच का परवाने लागतात? कशासाठी लागतात? राख्याचे धंदे करायसाठी पिस्तूल लागतात का? अहो राख्याचे धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडं, तुम्ही जर बघितले तर ते फार भयानक आहे. तुम्ही दाखवा म्हणले तर दाखवतो मी, माझ्याकडे काही पुरावे आले. तर हे जे पिस्तूल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात थांबू नये, फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे. म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल.
बरं, आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का की इतक्या इतक्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत? कारण तिसरा दिवस आहे, म्हणजे आता जवळपास
कोर्ट कोर्टातून आदेश आले नाहीत
आम्हाला हे
अठ्ठेचाळीस तासाहून अधिक
अजून.
बघा, हे बघा,
काळ झाला. आहे कोर्ट कोर्टाने आदेश आलेला आहे.
कोर्टाचे आदेश दिलेले नाहीत अजून.
अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असतील. तुम्ही ज्या वायुयोगाने पळायचं म्हणता, काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय याच्यामध्ये लगेचच्या लगे फार गोष्टी होत नसतात. थोडा धीरे चलो, पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असते बरं का. पुढे
अण्णा
या लेट बट थेट मध्ये काय काय थेट येऊ शकतं म्हणून
चरित्र हनन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे.
कृपया तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले.
नाही.
कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज, संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका. संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहेत याच्यावरती तुम्ही बोला. त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत मी उत्तर देत राहणार.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं वक्तव्य केलं आहे.
नाही, अहो, थेट असं म्हणाले, काय काय समोर येऊ शकतं? थेट काय काय समोर येऊ शकतं?
जे जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही. का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय? कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये, हजारात नाहीये, ही क्रोअरमध्ये आहे. कोट्यावधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं. मी स्वतःच दाखवलेल्या प्रॉपर्टी आहेत. सिमरी, पारगाव, हे इथलं रसाळ म्हणून लोक होते, इथं मांजर सुंब्याला, ते दिघोळ जे तिथं आहे, आणि एक तीन चार अकाउंट आहेत, ते अकाउंट मी सांगतो.